तुजवरी प्रेम करीन, तुजवरीच प्रेम करणार, मी तुजवरी प्रेम करीन, मागे न फिरणार.
परमेश्वराचा आत्मा सामर्थ्याने त्याच्यावर आला. शास्ते पंधरा अध्याय चौदा वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. शमशोनचा जन्म झाला तेव्हा पलिष्टी लोक इस्रायलवर राज्य करत होते आणि त्यांचा खूप छळ करत होते. शास्ते तेरा अध्याय एक वचन. त्यांच्या या क्रूर छळामुळे इस्रायली लोकांना खूप दुःख सोसावे लागत होते, म्हणून परमेश्वराने इस्रायलला पलिष्टी लोकांच्या हातून वाचवण्यासाठी शमशोनला निवडले. शास्ते तेरा अध्याय पाच वचन. ही जबाबदारी पूर्ण करण्यासाठी शमशोनला पूर्णपणे परमेश्वरावर विसंबून राहावे लागणार होते. एकदा असे झाले की पलिष्ट्यांच्या सैन्याने शमशोनला पकडण्यासाठी लेही इथे छावणी केली होती आणि हे ठिकाण यहुदामध्ये असावे. हे पाहून यहुदाचे लोक खूप घाबरले आणि त्यांनी शमशोनला शत्रूंच्या हाती द्यायचे ठरवले. शमशोनच्या स्वतःच्याच लोकांनी त्याला दोन नवीन रश्यांनी बांधले आणि ते त्याला पलिष्ट्यांकडे घेऊन आले. शास्ते पंधरा अध्याय नऊ ते तेरा वचन. पण त्यावेळी परमेश्वराची पवित्र शक्ती शमशोनवर कार्य करू लागली आणि त्याने स्वतःला सोडवले. मग त्याला गाढवाच्या जबड्याचे हाड सापडले आणि त्याने त्याचा उपयोग करून एक हजार पलिष्टी लोकांना मारून टाकले. शास्ते पंधरा अध्याय चौदा ते सोळा वचन. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणास आशीर्वादित करो. आमेन.